नमस्कार, मी साक्षी अणासाने, S Marathi News मध्ये आपलं स्वागत. पाहूया त्याच्या ठळक घडामोडी. विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना दहा मिनिटे वाढवून मिळणार. सरकारचं टेन्शन वाढलं, मराठ्यानंतर ओबीसी संघटनांचा मोर्चा मुंबईत धडकणार. मराठा आरक्षणासाठी न्यायमूर्ती शिंदे समितीला पुन्हा मुदतवाढ, एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश. आरोग्य विभागाकडून अर्थसंकल्पात सोळा हजार एकशे तेहतीस कोटींची मागणी. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या कारला अपघात, डोक्याला दुखापत. मला कोणासमोर वाकणं आवडत नाही, बाप माणूस माझ्या मागे, पवार साहेब पळणाऱ्यांच्या मागे नाही तर लढणाऱ्यांच्या मागे, ईडी कार्यालयाबाहेर रोहित पवार यांची प्रतिक्रिया. आता पाहूया ठळक बातम्या विस्ताराने.
खतवड येथील मुख्याध्यापिकांचा मनमानी कारभार. दिंडोरी तालुक्यातील खतवड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका ह्या गेल्या अनेक वर्षांपासून मनमानी कारभार करत असल्याची ग्रामस्थांकडून तक्रार करण्यात आली असून दिनांक तेवीस रोजी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत होत असलेल्या मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे व सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधून शिक्षकांची नेमणूक केली असता खतवड येथील मुख्याध्यापिका यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश झुगारून या आदेशाला केराची टोपली दाखवल्याने एकच खळबळ उडाली आहे. संबंधित मुख्याध्यापक यांच्यावर कारवाईची शिष्टमंडळाने प्रांताधिकारी यांच्याकडे मागणी करण्यात आली आहे. खतवड येथील जिल्हा परिषद शाळेतील तीन शिक्षकांची सर्वेक्षणासाठी नेमणूक करण्यात आली असताना या मुख्याध्यापिकांनी शिक्षकांना सर्वेच्या कामकाजासाठी जाण्यास हरकत घेतली व पहिल्याच दिवशी एकही शिक्षक सर्वेक्षणासाठी गावात पाठवले नसल्याने हा कार्यक्रम विहित वेळेत करणे बंधनकारक असताना जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला दुय्यम दर्जा दिल्याने संबंधित मुख्याध्यापकाच्या मनमानी कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सदर निवेदनाची गंभीरपणे दखल घेत कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
कल्पना आहे, त्यानुसार मी रविवारी हजर झालो. कालही जर मॅडम वेळेवर असत्या तर मला त्यांना न भेटता येण्याचं काही कारण नव्हतं.
आणि दुसरी गोष्ट मॅडम, त्यांचं ऐका, सगळ्यांचं
मॅडम,
यांना मी कोणाला फोन केला नाही, यांना नाही, यांना नाही.
ऐका. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मी बोलतो, मी बोलतो मॅडम. मॅडम, तुम्ही ज्यावेळेस, एक मिनिट थांबा ना. सोनवणे सरांना ज्यावेळेस तुम्ही फोन केला त्यावेळेस मी स्वतः स्पीकर ऑन करायला लावला त्यांना. एक मिनिट, दोन मिनिटं थांबा मॅडम. तुम्ही आता एकदम स्पष्ट खोटं बोलताय, त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला. ज्यावेळेस तुम्ही पहिला फोन केला सोनवणे सरांना, आता.
येस मराठीसाठी अशोक निकम, दिंडोरी. राज्याचा राज्यकारभार सांभाळत माननीय मुख्यमंत्री eknathshinde दुसरीकडे आपल्या शेतात काम करत मन रमवताना दिसले. हे एक झाड आहे त्याचे माझे नाते, वाऱ्याची एक झुळूक दोघांवरूनही जाते, वासामधून उमटणारे जाणीव ओले भास. सुप्रसिद्ध मराठी कवयित्री शांता शेळके यांच्या ओळी माझ्या गावाच्या मातीत रमल्यावर माझ्या ओठी येतात.
कारण गावातील मातीचा सुगंध मला शेतीकडे आणि माझ्या जन्मभूमीकडे खेचून आणतो. जेव्हा मी माझ्या गावी येतो तेव्हा माझे पाय आपोआपच शेतीकडे वळतात. महाबळेश्वर तालुक्यातील दरेगाव यात्रेनिमित्त आलो असताना पुन्हा एकदा शेतीकडे आणि मातीत रमलो. यावेळी शेतीकाम करून एक अलौकिक आनंद मिळाला, असे माननीय मुख्यमंत्री यांनी सांगितले. दरे या गावी औषधी हळद, स्ट्रॉबेरी, आंबे, काजू, चिकू, बटाटा, सफरचंद अशी विविध प्रकारची फळझाडे आणि भाजीपाल्याची लागवड मी केली, असे मुख्यमंत्री यांनी सांगितले. शेतीत रमताना एक वेगळा आनंद मिळतो. थोड्या वेळासाठी का होईना पण अन्य सर्व बाबी बाजूला राहतात. गावाकडची माणसे, त्यांच्याशी असलेले नाते यांचे आयुष्य एक वेगळे महत्त्व असते. त्यामुळे या ठिकाणी येऊन शेती केल्यावर एक वेगळाच आनंद मिळत असल्याचे मत यावेळी माननीय मुख्यमंत्री यांनी व्यक्त केले. सामाजिक न्याय, कामगार, माहिती, जनसंपर्क, उद्योग या चार विभागांचे वार्षिक कार्यक्रम दोन हजार चोवीस पंचवीस आखणीसंदर्भात राज्यस्तरीय आढावा माननीय उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी घेतला. देशाची अर्थव्यवस्था वर्ष दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पाच ट्रिलियन डॉलर करण्याचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आखला आहे. यामध्ये एक ट्रिलियन डॉलरचे योगदान देण्यासाठी महाराष्ट्रानं कृती आराखडा तयार केला आहे. या उद्दिष्टपूर्तीसाठी उद्योग, कामगार विभागाची भूमिका महत्त्वाची राहणार आहे. नवीन उद्योगाच्या स्थापनेसह अस्तित्वासाठी, उद्योगाच्या विस्तारासाठी लागणारे सर्व परवाने कमीत कमी किमतीत दिले गेले पाहिजेत. ग्रामीण भागात उद्योग येण्यासाठी अधिकाधिक सवलत, प्रोत्साहन दिले जावे. उद्योगांना राज्यमाफक देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा, सवलती, प्रोत्साहने याबाबतची माहिती मैत्री कक्षाच्या माध्यमातून संबंधितांपर्यंत पोहोचवावी, असे निर्देश विविध विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना माननीय उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी दिले. राज्यातील तरुण तरुणाईच्या हाताला रोजगार मिळेल, नागरिकांना थेट लाभ मिळेल, दरडोई उत्पन्नात वाढ होईल, राज्याचे महसूल वाढेल अशा योजनांना वार्षिक योजनेच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्यात येईल. उद्योजकांचा राज्यावर विश्वास वाढण्यासाठी उद्योजकांसाठी जाहीर केलेल्या प्रोत्साहनांची वेळेत पूर्तता करण्यात येईल. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना प्रभावीपणे राबवताना सौर ऊर्जा, हरित हायड्रोजन, वस्त्रोद्योग, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात उद्योगांसाठी पोषक वातावरण तयार करण्यात येईल. प्रत्येक जिल्ह्यात कामगार भवन आणि राज्य कामगार विमा योजनेची रुग्णालये उभारण्यास प्राधान्य द्यावे.
जागा निश्चित झालेल्या सातारा, सोलापूर, धुळे, वाशिम या चार जिल्ह्यांमधील कामगार भवनाच्या कामाला गती द्यावी. राज्य कामगार विमा योजनेच्या रुग्णालयाच्या आवारात वैद्यकीय महाविद्यालय सुरू करून त्यांची योग्य सांगड घालावी. अटल पेन्शनसारख्या शाश्वत सामाजिक सुरक्षा देणाऱ्या योजनांचा जास्तीत जास्त कामगारांना लाभ होण्यासाठी प्रयत्न करावा. असंघटित कामगार प्राधिकरणाच्या माध्यमातून कामगार कल्याणाच्या योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवाव्यात. उद्योगांमध्ये महिलांचा सहभाग वाढवून त्यांना सामाजिक, आर्थिक सुरक्षितता देण्यात यावी, अशा सूचना दिल्या. मागासवर्गीय मुलामुलींच्या निवासासाठी राज्यात विविध ठिकाणी बांधण्यात आलेल्या सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहांमध्ये दर्जेदार फर्निचर उपलब्ध करून द्यावे. गुणवत्तापूर्ण टिकाऊ फर्निचरच्या पुरवठ्यासाठी नावाजलेल्या कंपन्यांचा थेट सहभाग घेण्याबाबत विचार करावा. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा निधी कोणत्याही कारणामुळे थकीत राहता कामा नये. थेट लाभ हस्तांतरण डीबीटी यंत्रणेच्या माध्यमातून संपूर्ण शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा करा. अनुसूचित जाती योजनेसाठी शंभर टक्के डीबीटीचाच वापर करा, असे निर्देश माननीय उपमुख्यमंत्री पवार यांनी दिले. शासनाचे नवनवीन उपक्रम, योजना, निर्णयांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांच्या उपयोगाची माहिती कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. मुद्रित, दूरचित्रवाणी, नभोवाणी या पारंपरिक माध्यमांबरोबरच सामाजिक माध्यमे, डिजिटल माध्यमे, आऊटडोअर माध्यम, विविध लोककला, डिजिटल फलकांचाही वापर करण्यात यावा. राज्यात नागरिकांचा कायम वावर असलेल्या शासकीय, निमशासकीय महामंडळाच्या कार्यालयांसह इतर महत्त्वाच्या ठिकाणी योजनांची प्रसिद्धी करावी, अशा सूचना माननीय उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी दिल्या. मविप्र मॅरेथॉन आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा मविप्र संस्थेचा मानस ॲडव्होकेट नितीन ठाकरे nashik. मविप्र मॅरेथॉन गेली तेरा वर्ष राष्ट्रीय व राज्य पातळीवर यशस्वीरित्या सुरू असून येणाऱ्या काळात मविप्र मॅरेथॉन आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचा संस्थेचा मानस आहे, असे प्रतिपादन मविप्र मॅरेथॉन स्पर्धेच्या संयोजक समितीचे अध्यक्ष व मविप्र संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी मविप्र संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत केले. यावेळी संस्थेचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती देवराम मोगल, संचालक रमेश आबा पिंगळ, डॉ. प्रसाद सोनवणे, नंदकुमार बनकर, विजय पगार, सेवक संचालक डॉ. संजय शिंदे, सी डी शिंदे उपस्थित होते. ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी पुढे बोलताना "Run for the health and build the nation" हे ब्रीदवाक्य असलेली मॅरेथॉन सामाजिक एकता, तंदुरुस्ती आणि सामुदायिक भावनेला प्रोत्साहन देणारी आहे. संस्थेच्या शताब्दी महोत्सवी वर्षापासून ही स्पर्धा राष्ट्रीय पातळीवर होत आहे. विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मविप्र मॅरेथॉन हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. मविप्र मॅरेथॉन स्पर्धेपासून सुरुवात केलेले तसेच क्रीडा क्षेत्रात पदार्पण केलेले अनेक खेळाडू आज राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर दैदिप्यमान यश संपादन करत त्यात अनेक खेळाडूंचा समावेश आहे. भारतीय पातळीवर होणाऱ्या नामवंत मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मविप्र मॅरेथॉन स्पर्धेचा समावेश झालेला आहे. राष्ट्रीय स्तरावर आयोजित होणारी ही स्पर्धा आंतरराष्ट्रीय स्तरावरही आयोजनासाठी सिद्ध होत आहे. गेल्या बारा वर्षातील स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय व नामवंत खेळाडू प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले असून त्यामध्ये धनराज पिल्ले, काका पवार, पी टी उषा, कविता राऊत, नरसिंह यादव यांसारख्या मान्यवरांचा समावेश आहे. भारतीय हॉकी संघाचे नेतृत्व केलेले तसेच चक दे इंडिया चित्रपटातील प्रेरणा असणारे आंतरराष्ट्रीय हॉकी खेळाडू मीर रंजन नेगी हे दोन हजार चोवीस मॅरेथॉन स्पर्धेचे आकर्षण असणार आहे, अशी माहिती दिली. स्वागत व प्रास्ताविकात संस्थेचे सभापती व मॅरेथॉन स्पर्धेच्या संयोजन समितीचे उपाध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर यांनी स्पर्धेसाठी वेगवेगळ्या राज्यातून झालेली नोंदणी तसेच धावमार्ग आणि स्पर्धा बक्षिसे यांसंदर्भात माहिती दिली. स्वागत व प्रास्ताविकात संस्थेचे सभापती व मॅरेथॉन स्पर्धेच्या संयोजन समितीचे उपाध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर यांनी स्पर्धेसाठी वेगवेगळ्या राज्यातून झालेली नोंदणी तसेच धावमार्ग आणि स्पर्धा बक्षीस या संदर्भात माहिती दिली. या स्पर्धेसाठी International Association of Athletics marathon आणि रोड रेसेसच्या तांत्रिक नियमानुसार स्पर्धेचे अंतर कॅलिपर्सने बायसिकलचा वापर करून निश्चित करावे लागते. त्यानुसार स्पर्धा संयोजन समितीने रोडचे अंतर मापन केले आहे. संपूर्ण मविप्र मॅरेथॉन गंगापूर रोड या मार्गावर घेण्यात येणार असून स्पर्धेची सुरुवात मविप्र मॅरेथॉन चौकापासून गंगापूर रोड मार्ग, जुना गंगापूर नाका, विद्याविकास सर्कल, आनंदवली, सोमेश्वर हॉटेल गंमत जम्मत, दुगाव फाटा, गिरणारे, धोंडेगाव व परत मविप्र मॅरेथॉन चौक येथे पूर्ण होणार आहे. स्पर्धा सुरू झाल्यानंतर प्रेक्षकांसाठी तसेच कमी अंतरावरील स्पर्धकांना स्पर्धा पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या मनोरंजनासाठी संस्थेतील विद्यालय व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी तयार केलेले देशभक्तीपर तसेच सामाजिक बांधिलकी जपणारे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. राष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेची प्रवेश नोंदणी यावर्षी सर्वच गटातील प्रवेश नोंदणी ऑनलाईन असून W W W dot Nashik M V P marathon dot O R G या संकेतस्थळावर करण्यात येईल. पंचवीस वर्ष आतील गटासाठी प्रवेश शुल्क शंभर रुपये असून व अर्ध मॅरेथॉनसाठी तसेच पस्तीस वयावरील महिला, ज्येष्ठ नागरिक, साठ वर्षापुढील गटासाठी प्रवेश शुल्क पाचशे रुपये आहे. स्पर्धेसाठी एकूण सात लाख सोळा हजार रुपयांची रोख बक्षिसे देण्यात येणार आहे. बक्षीस वितरण समारंभ. मविप्र मॅरेथॉन स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ आंतरराष्ट्रीय हॉकी खेळाडू मीर रंजन नेगी यांच्या शुभहस्ते सकाळी अकरा वाजता कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृह येथे पार पडेल. विजयी खेळाडूंना रोख पारितोषिके व आकर्षक सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात येईल. तसेच सहभागी खेळाडूंसाठी निवास व भोजन व्यवस्था तसेच वैद्यकीय सुविधा यांचेही आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी संस्थेचे मध्यवर्ती कार्यालयात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत नाशिक मविप्र मॅरेथॉनचे स्मृतिचिन्हाचे अनावरण स्पर्धेच्या संयोजक समितीचे अध्यक्ष व मविप्र संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, उपाध्यक्ष विलास मोरे, सरचिटणीस दिलीप दळवी, संचालक रमेश आबा पिंगळे, डॉक्टर प्रसाद सोनवणे, नंदकुमार बनकर, विजय पगार, संचालक doctor Sanjay Shinde, C D Shinde यांच्या उपस्थित करण्यात आले. याप्रसंगी शिक्षणाधिकारी doctor D D Lokhande, doctor Nitin Jadhav, doctor Ajit More, K T H महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आर डी दरेकर, संस्थेचे क्रीडा अधिकारी प्राचार्य हेमंत पाटील, डॉक्टर मीनाक्षी गवळी उपस्थित होते. आभार संस्थेचे उपाध्यक्ष विलासराव मोरे यांनी मानले.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडींसाठी S Marathi news YouTube चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पाहत रहा S Marathi news.